हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात त्यांनी स्थापन केलेला शिवसेना हा राजकीय पक्ष या देशाच्या राजकीय पटलावर शिल्लक राहता कामा नये. यासाठी नेमका कोणी, कुठे आणि का कट रचला? स्वतःला हिंदुत्वाची आधारशिला समजणारी संघ भाजपाची विचारधारा उद्धव ठाकरेंच्या राजकीय व्यक्तिमत्वाचं आकलन करण्यात कुठेतरी कमी पडली का? या संघ भाजपाच्या विचारधारेनं रचलेल्या किंवा आखलेल्या कटाचा भाग म्हणूनच शिवसेना पक्ष फोडण्यासाठी या एकनाथ शिंदे सारख्या फुटीरांना पाठबळ या विचारधारेकडून मिळालं का? या संदर्भामध्ये आज आपण सविस्तर असं राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. शिवसेना हा पक्ष स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर या देशाच्या राजकीय पटलावर शिल्लक राहता कामा नये, यासाठी संघ भाजपाच्या विचारधारेनं कट रचला आणि तो दिल्लीमध्ये रचला. या संदर्भामध्ये विनोद घोसाळकर यांनी वाच्यता केली आणि लगोलग या त्यांच्या आरोपाला अरविंद सावंत यांनी दुजोरा सुद्धा देऊन टाकला. मग खरोखर असा कट संघ भाजपाच्या विचारधारेला का रचावा असा वाटला असेल? खरोखर त्यांनी रचला का आणि तो दिल्लीतच त्याची रचना झाली का? हे जर समजून आपल्याला घ्यायचं असेल तर पहिल्यांदा कट नेमका कोणाच्या विरोधात आखला जातो, रचला जातो हे समजून घ्यावं लागेल. कट हा नेहमी ज्याच्यापासून आपल्याला राजकीय भय आहे त्याच्याच विरोधामध्ये रचला जातो किंवा एक राजकीय व्यूहरचना केली जाते. काँग्रेसला कधीही या भाजपाच्या संघ विचारधारेच्या विचारापासून भय नाही, नव्हतं आणि नसेल सुद्धा. काँग्रेसला सर्वात जास्त भय कोणाचं जर असेल तर ते MIM, ते आंबेडकरी विचारधारेचे जे स्वतःचे राजकीय पक्ष ज्यांनी स्थापन केले त्यांचं, शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचं म्हणजे पुरोगामी विचारधारेच्या नावावर ज्यांनी राजकीय स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलेत त्यांचं भय सर्वात जास्त काँग्रेसला असतं. या संघ अथवा भाजपच्या विचारधारेचं भय काँग्रेसला कधीही नसतं, कारण भाजपा जो विजयी होतो तो या काँग्रेस विचारधारेच्या मतांमध्ये फूट पडल्यामुळे होत असतो.
आणि तोच धोका भाजपला जर कुणापासून होत असतो तर तो म्हणजे जे पक्ष मुळामध्ये या देशात हिंदुत्वाच्या विचारधारेवर जन्माला आले आहेत आणि हिंदुत्वाच्या विचारधारेवर त्यांनी स्वतंत्र अस्तित्व, राजकीय अस्तित्व निर्माण केलंय, त्यांच्यापासूनच भाजपला जास्तीचा धोका असतो. तो काँग्रेसच्या विचारधारेपासून कधीही नसतो. आणि सर्वात मोठा जो धोका भाजपला भविष्यामध्ये निर्माण होऊ शकत होता तर तो या शिवसेनेपासनं. कारण हिंदुत्वाच्या विचारधारेवर जर विचार केला म्हणजे स्वतःला जरी संघ भाजपा स्वतःला हिंदुत्वाची आधारशिला समजत असली तरी ती राजकीय विचारधारा तिला पक्क माहिती आहे की आपली जी हिंदुत्वाची आधारशिला आपण म्हणतो ती शिवसेनेच्या विचारधारेसमोर, शिवसेनेच्या हिंदुत्वाच्या विचारधारेसमोर अगदी छोटं बाळ आहे. त्यांच्यासमोर आपला कुठेही निभाव लागणार नाही. कारण शिवसेनेचा जन्मच मुळात हिंदुत्वाच्या विचारधारेतनं झालेला आहे आणि तो भाजपच्या अगोदर झालेला आहे. भाजपची स्थापनाच मुळामध्ये 1980ची आहे आणि या शिवसेनेची स्थापना म्हणजे 1966ची आहे. मग 1966चं जे हिंदुत्व आहे ते 1980च्या हिंदुत्वापेक्षा प्रगल्भ आणि थोड्या पुढच्या विचार म्हणजे पुढच्या विचाराचा असेल ना. हिंदुत्वाचा जो आधुनिक विचार आहे तो या शिवसेनेचा आहे आणि हे जे नवीन बाळ हिंदुत्वाचं जे आहे ते भाजपच आहे. आणि सुरुवातीला 80ला, 1980ला हा भाजपा जरी जन्माला आला तरी त्यांनी सुरुवातीचा काळ हिंदुत्वावरती त्यांनी चालले नाही. ते त्यांनी आरंभीचा काळ, त्या सुरुवातीच्या निवडणुका त्यांनी गांधीवादी समाजवादाच्या विचारधारेवर लढलेल्या आहेत. त्यांनी हिंदुत्वाला कधीही जवळ केलं नव्हतं सुरुवातीच्या काळामध्ये. या भाजपनं हिंदुत्व स्वीकारलं ते राम जन्मभूमी किंवा ते बाबरी मस्जिद पासून, 1986 पासून. म्हणजे 80ला जन्माला आलेला पक्ष, त्याला हिंदुत्व कळायला किंवा त्या मार्गावर यायला 6 वर्ष गेली. आणि मग नंतर त्यामध्ये या लालकृष्ण अडवाणींनी 1990ला खऱ्या अर्थानं ती रथयात्रा काढली आणि आम्ही हिंदुत्वाचे प्रसार करणारे, त्या विचारधारेवर चालणारे, राष्ट्रवादाची विचारधारा किंवा ती हिंदुत्वाची विचारधारा, ती हिंदुत्व मूल्यावर, हिंदुत्वाच्या मूल्यावर या देशाची रचना आम्हाला करायची, हा तिथून सुरू झालेला. म्हणजे 90ला निघालेला, पण 1992ला बाबरी मस्जिद पाडली ती भाजपनं नाही.
भाजपा बाबरी मस्जिद पाडणाऱ्यांपैकी नव्हता हे स्वतः लालकृष्ण अडवाणी असतील, उमा भारती असतील किंवा ते कोण जोशी होते, ते सगळ्यांनी आम्ही बाबरी मस्जिद पाडली नाही म्हणून नकार दिलाय. आणि या देशामध्ये एकमेव एकमेव व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं. ते म्हणाले की होय, मला अभिमान आहे की माझ्या शिवसैनिकांनी कारसेवक म्हणून ही बाबरी मस्जिदचा ढाचा, म्हणजे बाबरीचा ढाचा पाडला, याचा मला अभिमान आहे. त्यावेळेस भाजपा कुठेही नव्हती. म्हणजे भाजपला हिंदुत्व हवंय, पण हिंदुत्व विचारधारा नक्कीच नको आहे. कारण हिंदुत्व विचारधारा, हिंदुत्व कशासाठी हवंय त्यांना, तर ते फक्त राजकीय लाभ उठवण्याकरता. पण बाळासाहेब ठाकरेंचं तसं नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंनी होय आम्ही हे काम केलं असं भाजपा नाही म्हणालं. मग 1992ला बाबरी पडल्यानंतर नंतर त्यांनी या शिवसेनेच्या जे कर्म शिवसेनेनं केलं त्याची फळं यांनी खायला सुरुवात केली आहे या भाजपनं. म्हणजे 1966 ते 1900 आता 2014 पर्यंत या भाजपनं यांच्याच कुबड्या घेतल्यात शिवसेनेच्या, आणि शिवसेनेच्या करंगळीला धरून त्यांनी आपलं हिंदुत्व मोठं केलंय आणि देशामध्ये वाढवलंय. देशभरामध्ये जे हिंदुत्व शिवसेनेचं जे आहे ना, खरा धोका जर कोणाला भाजपला असेल तर तो हिंदुत्वापासूनच होऊ शकतो. आणि आता ते हिंदुत्वाचे पक्ष या देशात शिल्लक राहू नयेत यासाठी नेमका कट रचला असेल काय, अशी शक्यता किंवा असा विचार मांडायला आपल्याला वाव मिळतोय. तो कारण सगळ्यात जास्त धोका या भाजपला कोणापासून असेल तर तो हिंदुत्वापासून आहे. कारण जर जागोजाग हिंदुत्वाचे प्रांतवार जर हिंदुत्ववादी कट्टर विचारधारेचे प्रादेशिक पक्ष जर निर्माण झाले तर भाजपा देश पातळीवर शिल्लकच राहणार नाही. आणि हाच कुठंतरी धोका महाराष्ट्रापासून चालू होतोय की काय, आणि तो धोका या भाजपला वाटला आणि त्यांनी नक्कीच अशा पद्धतीनं संघ विचारधारेनं आणि भाजपनं पुढचे पावलं टाकलेली असावीत अशी शंका घ्यायला आपल्याला वाव मिळतोय. बरं, उद्धव ठाकरेंचं राजकीय व्यक्तिमत्वाचं आकलन करण्यामध्ये सुद्धा या संघ भाजपच्या विचारधारेला कुठंतरी अपयश आलंय का? तर होय, नक्कीच. या उद्धव ठाकरेंचं राजकीय व्यक्तिमत्व अगदी शांत आहेत, संयमी आहेत, अगदी त्यांची ती प्रखरता त्यांच्यामध्ये दिसून येत नाही आहे. पण कुठंतरी ते बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर हा राजकीय पक्ष अस्तित्वात आपोआप संपेल, उद्धव ठाकरे त्या पद्धतीनं सक्षम नाहीत असा कयास या संघ भाजपाच्या विचारधारेनं लावला असू शकतो. परंतु 2014ला देशामध्ये मोदी सरकार आलं आणि भाजपचं बळ म्हणजे त्यांच्या नाकात वारं शिरलं म्हणता येईल. आणि मग त्यांना कुठेतरी ह्या हिंदुत्वाचा विचार मोडीत काढावा असा वाटलेला असू शकतो, म्हणून त्यांनी 2014ला आम्हाला 130च जागा विधानसभेच्या हव्यात म्हणून त्यांनी हट्ट धरला आणि ही सेनेबरोबरची युती तोडली. आणि ही युती तुटल्यानंतर या उद्धव ठाकरेंनी 60च्या पुढे म्हणजे 61 म्हणजे 60च्या पुढे आमदार यांनी निवडून आणले आणि जे 63 आमदार आहेत ते निवडून आणलेत. आणि त्यानंतरही जर 63 आमदार हा उद्धव ठाकरेंचा राजकीय पक्ष बाळासाहेबांनंतर निवडून आणतो तर कुठंतरी उद्धव ठाकरेंचं व्यक्तिमत्वाचं राजकीय आकलन करण्यात भाजपा नक्कीच कमी पडली हे मान्य करावं लागेल. आणि मग असा तर काही संपवता येत नाहीये म्हणून पुन्हा परत 2019ला यांनी पुन्हा युतीचा घाट घातला आणि सेनेला जवळ केलं. पण सेना यावेळी सावध होती, त्यांनी याही वेळी 56 आपले स्वतःचे आमदार निवडून आणले. म्हणजे उद्धव ठाकरेंनी या बलाढ्य अशा सत्तेच्या आणि त्या शक्तीच्या विरोधामध्ये लढून आपलं हिंदुत्व भाजपच्या विरोधामध्ये टिकून ठेवणं ही साधी सुधी गोष्ट नव्हती आणि ती किमया या उद्धव ठाकरेंनी केलेली होती. म्हणून शेवटी एकच पर्याय पुढे आला, तो म्हणजे आता उद्धव ठाकरेंचा पक्ष हा आतूनच बंडखोरांना, त्या फुटीरांना राजकीय आणि आर्थिक पाठबळ देऊन हा पक्ष फोडायचा आणि त्याचाच भाग म्हणून एकनाथ शिंदेंना जे पाठबळ मिळालं ते 2014च्या नंतरच रचलेल्या व्यूहरचनेचा एक भाग असू शकतो, जे आर्थिक आणि राजकीय आणि ते सत्तेचं जे शक्तीचं जे पाठबळ एकनाथ शिंदेच्या पाठीमागं उभं केलं तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोदी आणि अमित शहा यांनीच केलेलं असावं. आणि त्यासाठी अगदी तपास यंत्रणापासून सगळ्या राजकीय यंत्रणा या कामी लागल्या होत्या का, या संदर्भामध्ये आपलं नेमकं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.